खूप वर्षांपूर्वी सह्याद्रीच्या कुशीत वसलेल्या देवगड नावाच्या एका रमणीय गावात एक अद्भुत आख्यायिका सांगितली जात असे. गावकऱ्यांचा दृढ विश्वास होता की गावाजवळच्या एका जीर्ण, अर्धवट ढासळलेल्या मंदिरात एक प्रचंड खजिना दडलेला आहे. अनेक साहसी आणि लालची लोक त्या खजिन्याच्या शोधात गेले, परंतु रहस्यमयरित्या ते कधीच परत आले नाहीत. त्यामुळे देवगडच्या शांत वातावरणावर एक अनामिक भीतीचं सावट पसरलेलं होतं. याच गावात अर्जुन नावाचा एक तरुण राहत होता. तो इतर तरुणांसारखा नव्हता. त्याच्या डोळ्यात काहीतरी असामान्य साध्य करण्याची तीव्र इच्छा होती. गावकरी त्याला त्याच्या स्वप्नाळू वृत्तीमुळे वेडसर समजत, पण अर्जुनची जिज्ञासा आणि अदम्य धाडस मात्र कायम होतं. त्याला त्या मंदिरातील खजिन्याच्या रहस्याचा शोध घ्यायचा होता, केवळ संपत्तीसाठी नव्हे, तर त्यामागील सत्य जाणून घेण्यासाठी. एक दिवस देवगडमध्ये एका वयोवृद्ध आणि ज्ञानी योग्याचे आगमन झाले. त्यांनी गावकऱ्यांशी खजिन्याबद्दल काही गूढ गोष्टी सांगितल्या. शेवटी त्यांनी शांतपणे अर्जुनकडे पाहिले आणि म्हणाले, खरा खजिना शोधण्यासाठी शरीराचे बळ नव्हे, तर मनाची शक्ती लागते. या शब्दांनी अर्जुनच्या मनात एक दृढ निश्चय निर्माण केला. तो कोणत्याही परिस्थितीत तो खजिना शोधणारच. एका अंधऱ्या रात्री अर्जुनने आपल्या वडिलांच्या जुन्या संदुकात एक पिवळसर झालेला नकाशा शोधून काढला. हा नकाशा त्याच्या आजोबांनी जपून ठेवला होता. नकाशावर असलेल्या रहस्यमय चिन्हे आणि खुणांचा अभ्यास करून त्याला समजले की खजिन्याची नेमकी जागा गावाच्या पश्चिमेकडील विराणवड नावाच्या मंदिरात आहे. दुसऱ्या दिवशी पहाटे जेव्हा सूर्य हळूहळू डोंगरांच्या पलीकडून डोकावत होता, तेव्हा अर्जुन एका लहान पिशवीसह निघाला. त्याच्या पिशवीत एक मजबूत दिवा, तो जुना नकाशा, थोडंसं अन्न आणि स्वतःच्या संरक्षणासाठी एक धारदार खंजीर होता. मंदिराच्या दिशेने जाताना त्याला घनदाट झाडी, तीक्ष्ण काटेरी वेली आणि भयान जंगलाचा सामना करावा लागला. प्रत्येक पाऊल सावधपणे टाकत तो आपल्या ध्येयाकडे वाटचाल करत होता. अखेरीस जेव्हा तो त्या जुन्या मंदिरापाशी पोहोचला, तेव्हा त्याला जाणवले की हे केवळ एक साधे ठिकाण नाही. मंदिराच्या आजूबाजूला रहस्यमय काळसर धुक्याची चादर पसरलेली होती आणि मुख्य दरवाजावर विचित्र, न समजणाऱ्या आकृत्या कोरलेल्या होत्या. हे चिन्ह कोणत्या गुप्त मंत्रांचे प्रतीक आहेत? अर्जुनच्या मनात विचार आला. तेवढ्यात त्याच्या दृष्टीस एका मोठ्या घसरत्या दगडाखाली एक गुप्त दरवाजा दिसला. क्षणभर त्याचा श्वास रोखला गेला आणि पुढच्याच क्षणी त्याने धैर्याने त्या अंधाऱ्या दरवाजातून आत प्रवेश केला. मंदिराच्या आत पूर्णपणे अंधार होता. फक्त अर्जुनच्या दिव्याच्या मंदप्रकाशात त्याला भिंतींवर प्राचीन चित्रे दिसत होती. त्या चित्रांमध्ये युद्ध, पराक्रमी सम्राट आणि खजिन्याचे रक्षण करण्यासाठी उभारलेले धोकादायक सापळे दर्शविले होते. पहिल्या दालनात एका दगडावर एक गूढ कोडे कोरलेले होते. पाणी आहे जिथे जीवन फुलते, पण जर ते ओसरले तर मृत्यूही येतो. वाट निवड, अन्यथा अडकशील या वणव्यात. अर्जुनच्या समोर तीन अंधाऱ्या वाटा दिसत होत्या. त्यापैकी एक वाटकडेला शांतपणे वाहणाऱ्या पाण्याच्या प्रवाहाजवळून जात होती. अर्जुनने क्षणभर विचार केला आणि आपल्या अंतर्ज्ञानाचा आवाज ऐकून त्याच वाटेने पुढे जाण्याचा निर्णय घेतला. पुढे गेल्यावर त्याला एका चक्राकार फिरणाऱ्या तीक्ष्ण भाल्यांचा सापळा लागला. तो क्षणभर घाबरला, पण लगेच भिंतीवरील लपलेले दाबणारे खडे त्याच्या नजरेस पडले. त्याने मोठ्या सावधगिरीने त्या खड्यांचा वापर करून स्वतःसाठी सुरक्षित मार्ग तयार केला. हे तर फक्त सुरुवात आहे, तो स्वतःशी पुटपुटला. अनेक अडचणी आणि धोके पार करत अर्जुन पुढे सरकत राहिला.
कधी गडदगुप्त बोगदे, कधी तुटलेल्या धोकादायक पायऱ्या, तर कधी विषारी वेलींचा सामना करत तो एका मोठ्या दालनात पोहोचला. त्या विशाल दालनाच्या मध्यभागी एक तेजस्वी संदूक ठेवलेली होती. अर्जुनने हळूवारपणे त्या संदुकाचे झाकण उघडले आणि त्याच्या डोळ्यांसमोर सोनं, चांदी आणि मौल्यवान रत्नांचा एक प्रचंड डोंगर उभा राहिला. पण त्याच क्षणी त्याच्या दृष्टीस एका कोपऱ्यात एक जुने धुरकटलेले पत्र दिसले. त्याने ते उचलून उघडले. त्यावर शांत आणि गंभीर शब्दांत लिहिले होते, जो येथे पोहोचला त्याने खऱ्या संपत्तीचा अर्थ शोधावा. ज्ञान आणि धैर्य हेच खरे अमूल्य धन आहे. सोने चांदी ही केवळ मोहाची परीक्षा आहे. अर्जुनच्या डोळ्यात पाणी आले. त्या पत्रातील शब्दांनी त्याच्या हृदयाला स्पर्श केला. त्याला अचानक उमगले की खरा खजिना बाहेर नाही, तर त्याच्या स्वतःच्या जिद्दी, धैर्यात आणि त्याने मिळवलेल्या ज्ञानातच आहे. त्याने त्या सोनं चांदीच्या ढिगाऱ्याला स्पर्शही केला नाही. तो फक्त ते अनमोल पत्र घेऊन मंदिराबाहेर पडला. त्याच्या मनात एक अनोखा आत्मसंतोष आणि शांतता नांदत होती. मंदिरातून बाहेर पडल्यावर अर्जुनला असे वाटले की जणू तो एका वेगळ्याच जगात परतला आहे. त्याचे कपडे चिखलाने माखले होते, फाटले होते, पण त्याच्या चेहऱ्यावर एका अद्वितीय विजयाचे तेज चमकत होते. त्याच्या हातात सोने चांदी नसले तरी त्याच्या मनात शाश्वत संपत्तीचा प्रकाश होता. जेव्हा अर्जुन गावात परतला तेव्हा सगळे गावकरी त्याला आश्चर्याने आणि कुतूहलाने पाहू लागले. कोणी म्हणाले, तो जिवंत परत कसा आला? तर कोणी कुजबुजले, नक्कीच त्याने काहीतरी जादू केली असावी. पण अर्जुन शांतपणे सर्वांसमोर उभा राहिला आणि त्याने त्या जुन्या मंदिरात वाचलेले ते ज्ञानगर्भित पत्र सर्वांना वाचून दाखवले. ज्ञान आणि धैर्य हेच आपले खरे खजिने आहेत. गावकरी सुरुवातीला साशंक होते. काहींना वाटले की अर्जुन काहीतरी लपवत आहे किंवा तो खोटे बोलत आहे. पण त्याचे शांत बोलणे, त्याचा दृढ आत्मविश्वास आणि त्याच्या डोळ्यांतील सत्यतेची चमक पाहून ते हळूहळू त्याच्यावर विश्वास ठेवू लागले. अर्जुनने आपल्या ज्ञानाचा आणि अनुभवाचा उपयोग गावकऱ्यांसाठी करण्याचा निर्णय घेतला. त्याने गावात एक लहानशी शाळा सुरू केली. तो लहान मुलांना अक्षर ओळखायला आणि लिहायला शिकवू लागला. वृद्ध लोकांना त्याने परिसरातील औषधी वनस्पतींची माहिती दिली. शेतकऱ्यांना त्याने आधुनिक शेतीच्या नवीन पद्धती समजावून सांगितल्या. देवगड गावात एक नवा प्रकाश पसरू लागला. गावकरी हळूहळू बदलू लागले. मुले उत्साहाने शाळेत जाऊ लागली. शेतकरी नवीन प्रयोग करू लागले आणि गावात समृद्धी आणि प्रगतीची सुरुवात झाली. गावाच्या मध्यवर्ती चौकात अर्जुनने एक मोठा दगड ठेवला आणि त्यावर चिरस्थायी संदेश कोरला, खरा खजिना आपल्या ज्ञानात आणि धैर्यात आहे. जसा अर्जुनचा प्रभाव वाढत गेला तसा काही स्वार्थी आणि नकारात्मक विचारांच्या लोकांना हे यश पचले नाही. गावाजवळच असलेल्या दुसऱ्या एका श्रीमंत आणि गर्विष्ठ जमीनदाराला भास्कर रावला अर्जुनच्या वाढत्या लोकप्रियतेचा आणि गावातील बदलाचा तीव्र मत्सर वाटू लागला. भास्कर रावला ते जुने मंदिर आणि त्यातील कथित संपत्ती कोणत्याही किमतीत मिळवायची होती. त्याने आपल्या काही विश्वासघातकी माणसांना पाठवून मंदिरातून सोनं चांदी चोरण्याचा गुप्त कट रचला. परंतु अर्जुन आता पूर्वीपेक्षा अधिक सावध आणि जागरूक होता. त्याला आधीच समजले होते की जर गावकरी पुन्हा सोन्या चांदीच्या लोभात अडकले तर गाव पुन्हा एकदा अंधश्रद्धा आणि अज्ञानाच्या खाईत लोटला जाईल. त्याने सर्व गावकऱ्यांना एकत्र बोलावले आणि त्यांना स्पष्टपणे सांगितले, आपण सर्वांनी मिळून आपल्या या ज्ञानाच्या आणि एकतेच्या संपत्तीचे संरक्षण केले पाहिजे, नाहीतर लालसेच्या अंधारात आपण आपले सर्वस्व गमावून बसू. भास्कररावने आपल्या योजनेनुसार एका अंधऱ्या रात्री आपल्या चार गुंडांना मंदिरात पाठवले. त्यांच्या हातात पेटलेल्या मशाली होत्या, सोबत मजबूत दोरखंड आणि मोठे गोणपाट होते, मंदिरातील सोनं चांदी चोरून आणण्यासाठी. ते चोरटे हळूहळू मंदिरात शिरले, पण अर्जुनने त्यांच्या आगमनाची आधीच तयारी केली होती. त्याने गावातील काही निष्ठावान आणि धाडसी तरुणांना मंदिराच्या भोवती गुप्त ठिकाणी लपवून ठेवले होते. प्रत्येकाच्या हातात पेटलेली मशाल आणि शत्रूंना गोंधळात पाडण्यासाठी मातीच्या बरण्या होत्या. जेव्हा भास्कररावची माणसे खजिन्याच्या दालनाजवळ पोहोचली, तेव्हा अचानक मंदिराच्या चोहोबाजूंनी मशाली पेटल्या गेल्या. गडगडाटी आवाजाने आणि धुरामुळे वातावरण भारून गेले आणि अर्जुन मोठ्या आवाजात गरजला, गावाच्या संपत्तीला हात लावाल तर गावकऱ्यांचा रोष ओढवून घ्याल. अचानक झालेल्या हल्ल्याने भास्कररावची माणसे पूर्णपणे गोंधळून गेली. त्यांनी जीव वाचवण्यासाठी पळ काढण्याचा प्रयत्न केला, पण मंदिराभोवती लपलेल्या गावकऱ्यांनी त्यांना घेरून पकडले. गावकऱ्यांनी त्या चोरट्यांना पकडून गावच्या चावडीवर आणले. भास्कररावला जेव्हा ही बातमी समजली तेव्हा तो चांगलाच घाबरला आणि अखेरीस त्याने आपला गुन्हा कबूल केला. अर्जुनने मात्र सूड घेण्याऐवजी सुज्ञतेने आणि मोठेपणाने निर्णय घेतला. त्याने भास्कररावला कोणतीही कठोर शिक्षा न देता सार्वजनिकरित्या आपल्या कृत्याबद्दल माफी मागण्यास लावले. या घटनेमुळे गावातील लोकांना हे स्पष्टपणे समजले की लालसेच्या आहारी गेल्यास कसा विनाश होतो. अर्जुनचा आदर आणि विश्वास गावात आणखी वाढला. त्या दिवशी देवगडमध्ये एक मोठा आनंदोत्सव साजरा झाला. संपूर्ण मंदिर दिव्यांनी आणि पणत्यांच्या प्रकाशाने उजळून निघाले आणि अर्जुनच्या हस्ते मंदिराच्या मुख्य प्रवेशद्वाराजवळ एक नवीन शिलालेख बसवला गेला. धैर्य, ज्ञान आणि एकता हेच आपले खरे खजिने. सर्व काही शांत झाल्यावर अर्जुन पुन्हा एकदा त्या जुन्या मंदिरात गेला. तेव्हा त्याला भिंतीवरील एका नवीन फटीत एक लहान पेटी सापडली. त्या पेटीत एक सुंदर चांदीचा पट्टा होता आणि त्यावर काही गूढ शब्द कोरलेले होते. जो आपल्याला ओळखतो तो आपली खरी ताकद उलगडतो. खरा खजिना फक्त धैर्याने आणि निर्मळ मनाने उघडतो. अर्जुनने त्या शब्दांचा अर्थ समजून घेतला. हे मंदिर केवळ भौतिक संपत्तीचे रक्षण करण्यासाठी नव्हते, तर ते माणसांच्या मनातील लोभ, भीती आणि धैर्याची परीक्षा घेण्यासाठी उभारले गेले होते. तो चांदीचा पट्टा गावातील मंदिरात एका विशेष ठिकाणी लावला गेला. तो कायमस्वरूपी सर्वांसाठी एक प्रेरणादायक ठेवा बनला. कालांतराने देवगड गाव खऱ्या अर्थाने एक आदर्श गाव बनले. शिक्षण, शेती, ज्ञान आणि गावकऱ्यांमधील अतूट बंधुभाव यांच्या जोरावर ते गाव वेगाने प्रगती करू लागले. आणि अर्जुन, तो आता केवळ एक खजिना शोधणारा तरुण नव्हता राहिला, तर तो संपूर्ण गावाचा खरा खजिना बनला होता. एका शांत आणि प्रसन्न सकाळी अर्जुन आपल्या शाळेत बसला होता. लहान मुले त्याला गोष्टी सांगण्याची विनंती करत होती. तेवढ्यात गावातील एक वृद्ध आणि अनुभवी माणूस, धोंडीराम काका, धापा टाकत शाळेत आले. त्यांच्या हातात एक जुनी फाटकी वही होती. ते अर्जुन समोर बसले आणि गंभीर आवाजात म्हणाले, अर्जुन बाळा, देवगडचा खजिना शोधून तू गाव वाचवलंस, पण ह्या वहीत अजून एक रहस्य लपलेलं आहे. अर्जुन आश्चर्यचकित झाला. त्याने ती जुनी वही उघडली.
आत अगदी बारीक अक्षरात काही रहस्यमय ओळी लिहिलेल्या होत्या. मंदिराचा खरा खजिना अजून सापडलेला नाही. तो पश्चिम पर्वतरांगेतल्या काळसुरम्य गुहात दडलेला आहे. पण तिथं पोहोचण्यासाठी तीन गुप्त चिन्ह शोधावी लागतील. अर्जुनच्या काळजाचा ठोका चुकला. तयार आहेस का अर्जुन, एका नव्या, अधिक मोठ्या रहस्याच्या प्रवासासाठी? धोंडीराम काकांनी उत्सुकतेने विचारले. अर्जुनने दृढतेने आपले डोके हलवले. त्याच्या मनात पुन्हा एकदा अज्ञात रहस्यांना भेदण्याची तीव्र इच्छा जागृत झाली. त्या रात्री अर्जुनने एका नव्या आणि अधिक धोकादायक प्रवासाची तयारी केली. एक अधिक शक्तिशाली टणक दिवा, मजबूत दोरखंड, सविस्तर नकाशा, काही आवश्यक शस्त्रे आणि त्याचे तीन सर्वात विश्वासू मित्र. त्याचे तीन मित्र, विठ्ठल, जो चपळ आणि अत्यंत हुशार होता, सोनाली, जी शूर आणि समजूतदार होती, आणि गण्या, जो गावातला सर्वात बलवान आणि निष्ठावान तरुण होता, त्याच्यासोबत या नवीन शोधयात्रेत सामील होण्यास तत्पर झाले. धोंडीराम काकांनी दिलेल्या माहितीनुसार पहिले गुप्त चिन्ह गावातल्या जुन्या तलावाजवळ होतं. अर्जुन आणि त्याचे मित्र रात्रीच्या शांततेत तलावाच्या दिशेने निघाले. तलावाच्या काठावर एक प्राचीन खडक होता, ज्यावर एक विशिष्ट नक्षी कोरलेली होती. ती नक्षी एका अर्धचंद्राच्या आकाराची होती आणि त्या नक्षीच्या मध्यभागी एक लहानसे भोक होते, ज्यातून दिव्याचा प्रकाश विशिष्ट प्रकारे आत सोडायचा होता. अर्जुनने आपला दिवा त्या भोकात लावला आणि काय आश्चर्य! तलावाच्या शांत पाण्यावर एक चमत्कारी मार्ग उजळला. जणू काही पाणी दोन भागांत फाटून त्यांच्यासाठी एक नवीन वाट तयार झाली होती. सर्वांनी क्षणभर स्वतःच्या डोळ्यांवर विश्वास ठेवला आणि मग धैर्याने त्या अद्भुत वाटेने आत प्रवेश केला. त्या पाण्याच्या रहस्यमय वाटेने चालल्यानंतर ते एका मोठ्या गुहेच्या तोंडाशी पोहोचले. गुहेच्या प्रवेशद्वारावर एक भीतीदायक इशारा कोरलेला होता. केवळ ज्याचं मन स्वच्छ आहे तोच या मार्गाने पुढे जाईल, अन्यथा काळोखात हरवेल. गुहेत प्रवेश करताच वातावरणात अचानक बदल झाला. थंड वारे वाहू लागले. कुजलेल्या वेलींचा एक विचित्र वास येत होता आणि त्यांच्या प्रत्येक पावलांचा आवाज गुहेत गूढपणे घुमत होता. गुहेत थोडं आत शिरताच त्यांना पहिलं गुप्तचिन्ह मिळालं, एका मोठ्या दगडावर कोरलेला तेजस्वी त्रिशूल. आता अर्जुनला रहस्य उलगडलं. तीन चिन्ह म्हणजे चंद्र, त्रिशूल आणि आता त्यांना तिसरं आणि अज्ञात चिन्ह शोधायचं होतं. गुहेत पहिलं चिन्ह त्रिशूल सापडल्यावर अर्जुन आणि त्याचे मित्र थोडा वेळ विश्रांती घेतात. ती गुहा खूप खोल आणि तिच्यात अनेक गुंतागुंतीचे रस्ते होते. प्रत्येक वळणावर त्यांना नवीन आणि धोकादायक आवाज ऐकू येत होते, कधी वटवाघळांचा फडफडाट तर कधी गूढ वाऱ्याची शीळ. विठ्ठलने अचानक एका भिंतीवर काहीतरी चमकताना पाहिलं. ते जवळ गेल्यावर त्यांच्या लक्षात आलं, भिंतीवर एक रहस्यमय गुप्त कोड कोरलेला होता. त्यावर लिहिले होतं, आगीच्या साक्षीने ज्याने भीती पार केली त्याला दुसरं चिन्ह मिळेल. सोनाली म्हणाली, पण ही नक्की आग कुठे आहे? गण्या हसून म्हणाला, या गुहेत आग? काहीतरी नक्कीच गडबड आहे. ते सावधपणे पुढे चालत गेले आणि अचानक त्यांच्यासमोर एक मोठा सभामंडप आला. त्या सभामंडपाच्या मधोमध एक अद्भुत अग्निकुंड प्रज्वलित होतं. विशेष म्हणजे त्या अग्निकुंडात कोणतीही प्रत्यक्ष आग नव्हती, पण वर दिसत असलेल्या आगीच्या तेजस्वी ज्योती मात्र खऱ्या होत्या. सभामंडपाच्या दुसऱ्या टोकाला एक लहान दरवाजा होता, पण त्या दरवाजापर्यंत पोहोचण्यासाठी त्यांना त्या अदृश्य आगीच्या कडेवरून चालत जावं लागणार होतं. त्या विचित्र दृश्याने प्रत्येकाच्या मनात भीती आणि संशय निर्माण झाला.
अर्जुनने मात्र दृढपणे पुढे पाऊल टाकलं. त्याने आपल्या मनात सर्व धैर्य एकवटलं आणि जसा तो त्या आगीच्या मार्गावरून गेला, त्याला एक आश्चर्यकारक गोष्ट जाणवली. ती खरी आग नव्हती, तर प्रकाशाचा एक अद्भुत आणि प्रभावी भ्रम होता. त्याच्या पावलांखालील जमीन पूर्णपणे घट्ट आणि सुरक्षित होती. अर्जुनने तो लहान दरवाजा उघडला आणि आत त्याला एक मोठी शिला सापडली. त्यावर दुसरं रहस्यमय चिन्ह कोरलेलं होतं, एक तेजस्वी गरुड, चंद्र त्रिशूल गरुड. आता त्यांना तिसरं आणि शेवटचं चिन्ह शोधायचं होतं, जे त्यांना त्या काळसुरम्य गुहेच्या खऱ्या खजिन्यापर्यंत पोहोचवणार होतं. दुसरं चिन्ह मिळताच गुहेत काहीतरी रहस्यमय घडायला लागलं. गुहेच्या भिंती हळूहळू हलू लागल्या, छतावरून पाणी टपकायला लागलं आणि बाहेरून जोरजोरात वारे वाहू लागले. विठ्ठल ओरडला, चला, आपण या पलीकडच्या मार्गाने निघूया. सर्वजण धावतच पुढे गेले. त्यांच्यासमोर आता तीन छोटे आणि अंधारे दरवाजे होते, पण त्यापैकी कोणता दरवाजा योग्य असेल हे त्यांना समजत नव्हते. अर्जुनने आपले डोळे मिटले आणि शांतपणे विचार केला. त्याला आठवलं, चंद्र, त्रिशूल आणि गरुड या तीन चिन्हांचा गूढ अर्थ. गरुड नेहमी आकाशाशी संबंधित असतो आणि त्याने पाहिले की उजव्या बाजूच्या दरवाजावर हलकेसे आकाशाचे चिन्ह कोरलेले होते. त्याने कोणताही विचार न करता तो दरवाजा उघडला आणि आश्चर्य म्हणजे ते सर्वजण एका सुरक्षित ठिकाणी बाहेर पडले. तेव्हा सूर्य मावळतीच्या अंतिम टप्प्यात होता आणि आकाशात सोनेरी आणि केशरी रंगांची मनमोहक उधळण झाली होती. त्यांच्यासमोर आता पश्चिम पर्वतरांगेतील ती रहस्यमय काळसुरम्य गुहा उभी होती. आवडली तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.